अन्य देशातून ठाण्यात आलेले परधर्मीय बेने इस्रायली. ठाण्यात चरई, धोबी आळी, सिव्हिल हॉस्पिटल, चेंदणी कोळीवाडा, कोलबाड रोड यासारख्या भागात ज्यू लोकांची घरं आढळतात. इंग्रजांच्या काळात ठाणे मुंबई रेल्वे बांधण्यात आली. त्या काळात ठाण्यात बेने इस्रायली लोकांचं आगमन झालं. ज्यू लोक सेमिटिक वंशाचे असून एडन आणि इराणच्या आखातातून धार्मिक छळाला कंटाळून ते भारतात आश्रयाला आले. प्राचीन काळी ज्यू लोकांचा प्राचीन भारताशी, विशेषतः कोकण ते केरळ किनाऱ्याशी निगडीत असा व्यापारी संबंध होता. इसवी सन पूर्व 922 पासून फिनिशियन लोकांबरोबर इस्रायली लोक देखील व्यापाराच्या निमित्तानं सोपारा, चौल आणि मलबार किनाऱ्यावरील बाजारपेठेला भेट देत असत. बायबल किंवा जुन्या करारात राजा हिराम यानं जेरुसलेम इथल्या सॉलोमनच्या मंदिराकरता शूर्पारक किंवा ओफीर बंदरातून सागाचं लाकूड मागवलं असल्याचा संदर्भ सापडतो. इसवी सनाच्या पहिल्या शतकापासून ते इसवी सनाच्या 6व्या शतकापर्यंत ज्यू लोकांचं भारतात येणं जाणं होतं. ठाण्यातल्या बेने इस्रायली लोकांनी 1879 साली ठाण्यात सिव्हिल हॉस्पिटलसमोर शार हाशामाईम म्हणजे गेट ऑफ हेवन नावाचं सिनेगॉग बांधलं. आजही आपल्याला ते तिथे पाहता येतं. ठाण्यात केलेल्या खोदकामात बेने इस्रायलीचं 500 वर्षांपूर्वीचं कब्रस्थानही सापडलं आहे. साधारणतः 2000 वर्षांपूर्वी भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर निवाऱ्यासाठी आलेल्या बेने इस्रायली लोकांच्या सुरुवातीच्या वसाहती रायगड जिल्ह्याच्या पश्चिमेकडील खाड्यांच्या काठाकाठानं वसलेल्या खेडेगावातून झाल्या. सुरुवातीच्या काळात समुद्रकिनाऱ्यावरील उंडी, करंजा, पिंगण्या, शेंगदाणे, तीळ, खोबऱ्याचं तेल ते गाळीत असल्यामुळे त्यांना तेली हे नाव पडलं. बेने इस्रायली आपल्या ज्यू धर्माच्या शिकवणुकीनुसार शनिवारी आपला धंदा बंद ठेवून विश्रांती घेत, त्यामुळे आंग्र्यांच्या काळात त्यांचा उल्लेख शनिवार तेली किंवा शनिवारे असा होऊ लागला. कान्होजी आंग्र्यांच्या काळात त्यांना बेने इस्रायली ही ओळख मिळाली. भोवतालच्या समाजाशी तादात्म्य पावण्याच्या त्यांच्या वृत्तीतून बेने इस्रायली लोकांनी इथला पेहराव, अन्नपदार्थ, चालीरीती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथली मराठी भाषा स्वीकारली. तरीसुद्धा ज्यू लोकांनी आपली मूळ हिब्रू भाषा, त्यांचे धार्मिक ग्रंथ आणि सण यांचं संवर्धन केलं असल्याचंही दिसून येतं. जगात बुद्धिमान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ज्यू समाजानं विविध क्षेत्रातील आपल्या बौद्धिक सहभागानं ठाणे जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासात आपला मोलाचा वाटा उचलल्याचं आपल्याला म्हणता येईल.
पारशी समुदाय. पारशी समुदायाचा ठाण्याच्या विकासात फार मोठा वाटा आहे. सन 716च्या आसपास स्वधर्म आणि संस्कृती टिकवण्यासाठी पारशी लोक इराणमधील होर्मुझ बंदरातून नव्या जागेच्या शोधात पश्चिम किनाऱ्याकडे वळले. त्यांची तारवं पहिल्यांदा संजाण बंदराला लागली. पश्चिम भारतात त्या काळी राष्ट्रकूटांचे मांडलिक जाधव आणि त्यांचा जदी राजा राज्य करत होता. त्यानं काही अटींवर पारशांना कायमस्वरूपी वसाहती करण्याकरता संमती दिली. त्यानंतर हे पारशी लोक खंबात, नवसारी, सुरत, बिलिमोरिया इत्यादी ठिकाणी गुजरातच्या किनाऱ्यावर पसरले, तर काही कोकणात कल्याण, ठाणे आणि चौल या ठिकाणी उतरले. 8व्या शतकात ठाण्यामध्ये पारशी वसाहती होत्या. स्थानिक राज्यकर्त्यांच्या धार्मिक सहिष्णुतेमुळे पारशी लोकांनी आपला मूळ धर्म टिकवत शेती, उद्योग आणि व्यापारात लक्ष घातलं. सचोटी, सच्चेपणा, सर्वांशी मैत्री संग्रह आणि दानी वृत्ती यामुळे ते आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रात भरभराटीला आले. पारशी लोकांनी ठाणे जिल्ह्याच्या किनारपट्टीवर चिंचणी, तारापूर, आगाशी, उंबरगाव, डहाणू, पालघरपासून ते ठाणे कल्याणपर्यंत वसाहती केल्या. पारशी लोक हे वृत्तीनं कष्टाळू आणि उदार मनाचे असल्यामुळे बागबागायत, ताडीमाडीचं उत्पादन, सुतारकाम, उत्तम प्रतीच्या वस्त्रांचे विणकर, नौकानयन आणि व्यापार या व्यवसायामधून पुढे आले. डहाणू, उंबरगाव, पालघर इत्यादी ठिकाणी आजही आपल्याला पारशी लोकांच्या फुलं, चिकू, आंबा तसंच नारळीच्या बागा दिसतात. इंग्रजांच्या काळापर्यंत पारशी समाजानं उत्कृष्ट गलबतांचे निर्माते म्हणून भरपूर नाव कमावलं होतं, तसंच संपत्तीही गोळा केली होती. इसवी सन 1774ला इंग्रजांनी मुंबईतल्या आपल्या मुख्यालयाच्या सहाय्यानं मराठी राज्यकर्त्यांकडून ठाणे आणि वसई जिंकून घेतली आणि कावसजी पटेल आणि त्यांचे बंधू देराबजी यांच्याकडे हा परिसर सोपवला. ठाणे शहराच्या विकासात पारशी समुदायाचा फार मोठा हातभार लागलेला आहे. 1779 साली द्विवेचांनी टाउन हॉल बांधला. ठाण्याच्या अग्यारीत एप्रिल 1821 पूर्वी जो अग्नी आणला गेला तोच अग्नी आजही प्रज्वलित आहे. सध्या ठाण्यात असलेला पारशी समाज अल्पसंख्याक असून 100% साक्षर आहे, हे या समाजाचं वैशिष्ट्य म्हणता येईल. ठाण्यातील मुस्लिम समाज. इस्लामच्या निर्मितीपासून मुस्लिम अरबांचा ठाण्याशी व्यापारी संबंध होता.
सन 636मध्ये अरबांनी समुद्री चाच्यांना धडा शिकवण्यासाठी त्यांच्या विरोधात समुद्रमार्गे ठाण्याला नाविक कुमक पाठवली होती. 8व्या शतकापासून अनेक अरबी, इराणी, तुर्की, हबशी प्रवासी पर्यटक व्यापाराच्या निमित्तानं ठाण्याला येऊन गेल्याची माहिती मिळते. Al Masudi, Al Idrisi, Al Biruni, Ibn Battuta, Abdur Razzaq यासारखे भूगोलविद, इतिहासकार, पर्यटक ठाणे परिसरात येऊन गेलेले आहेत. त्यांनी त्यांच्या लिखाणातून ठाण्याच्या स्थानक या नावाचं अरबीकरण करून ठाण्याचा उल्लेख ताना, त्वाना, तालाह, बाना असा केल्याचं आढळतं. शिलाहार काळात कोकणात अरबांच्या वसाहती होत्या असं त्यांच्या ताम्रपटातून आणि शिलालेखातून कळतं. सध्याची ठाण्यातली मुस्लिम वस्ती केव्हा अस्तित्वात आली त्याचा ऐतिहासिक पुरावा मिळत नाही. महिकावतीच्या बखरीत ठाणे, माहीम, कल्याण भागातल्या नायते राजांचा उल्लेख मिळतो. महागिरी, टेंभी, हजुरी, राबोडी, कळवा या भागात मुसलमानांची प्राचीन वस्ती होती. ठाण्यात महागिरीमध्ये कोकणी, खानदेशी, कच्छी, खोजा, मलबारी, बोहरा अशा मुसलमानांच्या विविध जमाती आहेत. महागिरीत सर्व मुसलमानांना प्रार्थना म्हणण्यासाठी मध्यवर्ती ठरेल अशी जामा मस्जिद आहे. ती 350 वर्ष पुरातन असल्याचं जाणकारांचं मत आहे. मशिदीसमोर सय्यद ख्वाजा मुसा चिस्ती यांचा दर्गा आहे. आपल्या कबरीवर आकाशाचं छत असावं अशी इच्छा व्यक्त केल्यामुळे त्यांच्या कबरीवर बांधीव छत नाही. येऊरच्या डोंगरावर सय्यद बहाउद्दीन आणि हजरत सय्यद बदरुद्दीन या मामाभाच्यांचा दर्गा आहे. ठाण्यात अनेक सुफी संतांनी देखील वस्ती केलेली असल्यामुळे त्यांच्या पार्थिवावर उभारलेले दर्गेही इथे मोठ्या प्रमाणावर आहेत. इस्लाम पूर्व काळात अरब व्यापाऱ्यांचा भारताच्या पश्चिम किनाऱ्याशी, विशेषतः अपरांत किंवा कोकणाशी जवळचा संबंध होता. व्यापारानिमित्त हे व्यापारी अनेक वर्ष इथं राहत आणि येथील स्थानिक स्त्रियांशी विवाह करत. त्यातून निर्माण झालेल्या प्रजेला नवाईत असं म्हटलं जातं. ठाणे, कल्याण, भिवंडी, बदलापूर, पडघा, कासारवडवली, नालासोपारा, मनोर, मरोळ, आगाशी या भागात नवाईत मुसलमानांचा फार मोठा भरणा आहे. ठाण्याच्या विकासात इथल्या मुस्लिम समाजानंही महत्त्वाचा वाटा उचलला आहे असं म्हणता येईल. ख्रिस्ती समाज.
18व्या शतकात ठाणे किल्ल्याजवळच्या खाडीवर लहान जहाजांमधून येणाऱ्या चाचे लुटारूंना आणि चोरट्या आयात निर्यातीला रोखण्यासाठी किल्ल्यात ब्रिटिश सैन्यदल राहत असे. किल्ल्याच्या दुसऱ्या भागात तुरुंग असल्यामुळे कैद्यांची देखरेख करणारे शिपाई आणि अधिकारी यांचंही वास्तव्य किल्ल्यातच असे. या सर्व ब्रिटिश लोकांसाठी प्रार्थनास्थळ हवं म्हणून त्यावेळचे मुंबई प्रांताचे गव्हर्नर माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन यांच्या पत्नीनं पुढाकार घेतला आणि कॅप्टन टेट या सैन्य दलातील आर्किटेक्टच्या देखरेखीत जेलच्या समोर तळ्यापलीकडे 1825च्या पूर्वार्धात सेंट जेम्स चर्च उभं राहिलं. हे चर्च बांधलं जाण्याआधी 20 वर्ष लष्करातील मृत व्यक्तींच्या दफनासाठी या जागेचा वापर केला जात असे. साधारणतः 125 वर्ष चर्चची सर्व व्यवस्था ठाणे किल्ल्यातील लष्कर बघत असे. सेंट जेम्स चर्चमध्ये वेगवेगळ्या वेळी इंग्रजी आणि मराठी अशा दोन्ही भाषांमधून उपासना चालते. एकच धर्मगुरू ही उपासना चालवतात. येशू ख्रिस्ताचा एक शिष्य सेंट थॉमस हा भारतात मलबारच्या किनाऱ्यावर उतरला. मलबार प्रांतात ख्रिस्ती धर्माच्या प्रसारासाठी त्यानं अनेक प्रार्थना मंदिरं बांधली. चौथ्या आणि नवव्या शतकातही ख्रिश्चन भारतात येऊन स्थायिक झाले. 15व्या शतकाच्या अखेरीस वास्को the gamma भारतात आला. पुढील शतकात पोर्तुगीज आले. त्यांनी व्यापार आणि त्यापाठोपाठ तलवारीच्या जोरावर धर्मप्रसार आरंभला. त्याकरता एतद्देशीय लोकांचा त्यांनी अनन्वित छळ केला. काही जेसुईट मिशनरी देखील पश्चिम किनारपट्टीवर आले. अशा प्रकारे भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील प्रदेशात ख्रिश्चनांचा शिरकाव झाला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.